नमस्कार मंडळी, Khandeshi Cooking चॅनलवर आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण भरलेली वांगी कशी बनवायची त्याची रेसिपी पाहणार आहोत. वेळात वेळ काढून तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करून पहा. मी आता छान वांगे घेतलेले आहेत, त्याचं देठ देखील आपल्याला काढून घ्यायचं आहे थोडं, आणि वांग्यावरचे जे काटे असतात ते देखील आपल्याला काढून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने. आता मी मधून कट करून घेते. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. मध्ये आपल्याला चेक करायचे आहेत वांग्यामध्ये किडे वगैरे आहेत की नाही. आणि मी ते एका पाण्यात टाकून घेतलेले आहेत. पाण्यामध्ये मीठ टाकून घ्यायचे आहे आपल्याला. बघा, मी दुसरं वांगं देखील तुम्हाला कट करून दाखवते अशा पद्धतीने. आता मी सर्व वांगी कट करून घेते. बघा, मी सर्व पाण्यात टाकून घेतलेले आहेत. न विसरता आपल्याला या पाण्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे. बारीक किसलेलं खोबरं घेतलंय मी, गरम मसाला, लाल तिखट, चवीनुसार मीठ, हळद, धना पावडर, जिरे, शेंगदाणे घेतलेले आहेत, कोथिंबीर, कांदा, लसूण. चला तर मग आपण आधी खोबरं आणि शेंगदाणे भाजून घेऊया. मी आता एका तव्यावर खोबरं आणि शेंगदाणे भाजून घेणार आहे. पहिले मी शेंगदाणे टाकून घेते. शेंगदाणे छान भाजून घ्यायचेत आपल्याला. शेंगदाणे भाजून झाल्यानंतर त्यामध्ये किसलेलं खोबरं घालून घेतलंय मी, ते देखील छान भाजून घेतलंय. आता त्यामध्ये लसूण देखील मी टाकून घेते. लसूण देखील आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता सर्व भाजून घेतलंय मी. आता मी काढ काढून घेते. आता ते मिश्रण मी वाटून घेतलंय. अशा पद्धतीने आपल्याला वाटायचं आहे, तुम्ही बघू शकता. आता मी हे सर्व वाटण एका बाउलमध्ये काढून घेते. आपण आता सारण तयार करून घेतोय. यामध्ये बारीक चिरलेला कांदा देखील मी टाकून घेते. थोडी कोथिंबीर देखील मी टाकली आहे.
आता यामध्ये आपल्याला मसाले देखील टाकून घ्यायचे आहेत. धना पावडर टाकते मी, लाल तिखट, लाल तिखट तुम्ही कमी जास्त देखील करू शकता, गरम मसाला, हळद आणि चवीनुसार मीठ टाकून घेते. आता हे सर्व आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने. आता मी हे सर्व हाताने मिक्स करून घेणार आहे. तिखट मला कमी वाटत होतं म्हणून मी अजून तिखट टाकलं. थोडं पाणी मिक्स करून आपल्याला हे छान असं वाटण तयार करून घ्यायचं आहे. आता मी वांगी छान स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता मी हे वाटण वांग्यामध्ये भरणार आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने सर्व आपल्याला छान याच्यामध्ये स्टफ करून घ्यायचं आहे. अजून मी एक तुम्हाला करून दाखवते. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने छान आपल्याला हे स्टफ करून घ्यायचं आहे. हे पहा, आता मी सर्व वांगी भरून घेतलेले आहेत. हे पहा, जास्त देखील नाही भरायचं आहे आपल्याला. आता मी एका पातेल्यामध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. दोन ते तीन पळी मी तेल टाकलेलं आहे. आता यामध्ये जिरे, तुम्ही यामध्ये कढीपत्ता देखील टाकू शकता. आता बारीक कट केलेला थोडा लसूण, लसूण छान लालसर झाल्यानंतर त्यामध्ये मी वांगी टाकणार आहे. सर्व वांगी आपल्याला ठेवून घ्यायची आहेत. वांगी छान आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायची आहेत. छान आपल्याला वांगी परतायची आहेत. मी आता ही वांगी दहा ते पंधरा मिनिटं छान तेलामध्येच परतून घेणार आहे.
तुम्ही बघू शकता छान आपली वांगी परतल्या गेली आहेत तेलामध्ये. आता यामध्ये मी जे उरलेलं वाटण होतं ते देखील टाकून घेणार आहे. तुम्ही बघू शकता. आता थोडं पाणी मिक्स करून त्याच भांड्यामध्ये मी पाणी टाकून घेते. आता तुम्हाला हवी तेवढी तुम्ही ग्रेव्ही करू शकता. अजून मी थोडं पाणी टाकून घेणार आहे. थोडी वांगी अजून आपली कच्ची आहेत. मी यामध्ये थोडं पाणी टाकलं आहे. सर्व मिक्स करून झाल्यानंतर मी याला अजून दहा मिनटं शिजवून घेणार आहे. तुम्ही बघू शकता आपल्या वांग्यांचा रंग देखील बदलला आहे. पहा, आता मी थोडी कोथिंबीर देखील यावर टाकून घेते. आपलं भरलेलं वांगं तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकता. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडत असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.